हे बघा, हे रामेश्वर मंदिर आहे. दर्शन घेतलंय आणि थांबलोय थोडंसं, बाकी माणसं येऊ राहिले म्हणून.
अंधार येत नाही काय?
येत आहे सगळं, बाहेर जाण्याचा मार्ग आहे हा. बघा बरं का, इतकं अति भव्य आणि दिव्य मंदिर आहे. हे बघा, आणि विशेष म्हणजे प्रत्येकाजवळ मोबाईल आहे, परंतु मेन मंदिरात एकही मोबाईल बाहेर काढीत नाही. इथं मोबाईल नेण्यास मनाई नाही.
आहे नाही होय?
प्रत्येकाजवळ आहे, पण एकही बाहेर काढीत नाही मोबाईल खिशातून.
ते धरीतच ना मग.
बघा, हे मंदिराचे खांब. श्री पार्वती वर्धिनी मंदिर. कुठून आत आलोय आणि कुठून बाहेर निघालोय काहीच कळायला मार्ग नाहीये. नक्की 2-3 किलोमीटर आतल्या आत फिरलोय आम्ही. हे बघा, जिकडं पाहिलं तिकडं तसंच डिझाईन, जिकडं पाहिलं तिकडं सारखीच डिझाईन. काही कळायलाच मार्ग नाही. काहीच समजत नाही कसं आहे मंदिर आणि काय आहे, कोणती बाजू कोणती आहे. हे बघा, पुढचं आलं तसंच सेम टू सेम. हे बघा, मंदिराच्या बाहेर आलोय आता दर्शन करून.
ओम नम शिवाय.
काय येत ना?